Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, BSF म्हणजे सीमा सुरक्षा दलात भरती निघालेली आहे मित्रांनो. 1763 मेगा भरतीमधलाच हा एक पार्ट आहे. 1763 जागांसाठी BSFमध्ये भरती निघालेली आहे. तर शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता आणि वयाची अट सांगणार आहे. तसेच अर्जाची शेवट तारीख आहे 25 फेब्रुवारी 2019. जे इच्छुक उमेदवारांना मित्रांनो नक्कीच फॉर्म भरा. ओके, तर पूर्ण डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता आज जो GR declare केलेला आहे. Requirement for the post constable म्हणजे ट्रेडमॅनचं मेल फिमेल दोघांसाठी आहे. In border security force of the this year 2019 आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता फिमेल आणि मेल दोघंजण अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, जे जे पोस्ट आहे, आपण जे पद म्हणू शकता ते पद पूर्ण खाली डिटेलमध्ये हा जो PDF file आहे ना मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिकडनं तुम्ही सहजपणे बघून रीड करून डाउनलोड पण करू शकतो. मी वाचून दाखवतो तुम्हाला. ओके, तर टेलर आहे बघा पुरुषांसाठी, टेलर आहे महिलांसाठी, कार्पेंटर आहे, कुक आहे, WC आहे, WM आहे, स्वीपर आहे, वेटर आहे, पेंटर आहे. ओके, तर जवळपास तुम्ही टोटल पूर्ण बघू शकता. मेलसाठी 1761 जागा आहेत आणि फिमेलसाठी टोटल इकडे दिलेल्याच आहेत मित्रांनो. म्हणजे टोटल जागा तुम्ही बघू शकता 1763 जागा आहेत. ओके, एवढं तर लक्षात आलं असेल तुम्हाला. बाकीचं तुमची जी कॅटेगरी आहे, तुम्ही कशा कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर टेलरमध्ये भरायचं आहे का, कार्पेंटरमध्ये भरायचं आहे, कुकमध्ये भरायचं आहे, वेटरमध्ये भरायचं आहे, पेंटरमध्ये भरायचं आहे. तुमचं कास्ट बघून घ्या, OBC, SC, ST total आहेत. ओके, मग तुम्हाला लक्षात आलंच असेल. तरी पण मी हा जो PDF file आहे ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कारण का व्हिडिओ बनवायला गेलं की भरपूर मोठं होणार, त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी PDF file देणार आहे, तिकडनं तुम्ही बघू शकता. बाकी तुम्हाला सांगतो शैक्षणिक पात्रता का असायला पाहिजे, फिजिकल काय असायला पाहिजे. तर वयोमर्यादा बघा कमीत कमीत 18 आणि जास्तीत जास्त 23 मित्रांनो. ओके, कमीत कमीत 18 कंप्लीट असायला पाहिजे, जास्तीत जास्त 23. 23वर एक दिवस एक्स्ट्रा असेल तर पण तुम्हाला घेत नाहीत. बाकीच्या कास्ट वगैरे वाईज ते सूट असणार आहे, मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर फिजिकल बघू शकता तुम्ही. तर फिजिकल बघा ऑल स्टेटसाठी हाईट मेलचं आहे 162 आणि चेस्ट 76 आणि 5 सेंटीमीटर बघून 81 पाहिजे. आणि बाकीकडं बघू शकतो मणिपूर, त्रिपुरा, मिझोराम, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर यांच्यासाठी थोडं सूट आहे. तर 165 सेंटीमीटर म्हणजे त्यांना जास्त पाहिजे, हाईट जास्त पाहिजे, 165 सेंटीमीटर आणि चेस्ट बघा 78 प्लस बघून 83. ओके, तर इकडं बाकीचं ऑल स्टेट युनियनचे बघू शकता तुम्ही, थोडं वाढलेलं आहे. कशाप्रमाणे स्टेटच्या वाईज त्यांनी शारीरिक दृष्ट्या बघूनच त्यांनी हाईट वगैरे चेस्ट वगैरे दिलेले आहेत. आणि फिमेलचं बघू शकता तुम्ही, 150 नॉमिनलचा आणि बाकी त्रिपुरा, मणिपुरम यांचा 155 पाहिजे आणि ऑल अदर स्टेटचा बघू शकता 157 पाहिजे. ओके, हा जो PDF file आहे ना मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो मी, खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिकडनं तुम्ही डाउनलोड करून पूर्ण डिटेल रीड करू शकता. तर शैक्षणिक पात्रता बघा फक्त 10वी पास पाहिजे मित्रांनो. आणि दुसरा बघा 2 वर्षाचा अनुभव किंवा 1 वर्षाचे अनुभवसह संबंधित ट्रेडमध्ये ITI. Okay, तर टेलर असेल तर तुम्हाला 1-2 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे, पेंटर असेल तर 1-2 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे, कुठलीही पोस्ट असू दे 1-2 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. तर जो प्रमाणपत्र वगैरे भेटतो ते कंपल्सरी पाहिजे आणि 10वी कंपल्सरी पास पाहिजे. तर वयाची अट बघा कमीत कमी 18, जास्तीत जास्त 23. आणि SC STसाठी 5 वर्ष सूट आहे, OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. हमखास हेच विचारतात मित्रांनो तुम्ही मला की SCसाठी किती सूट आहे, OBCसाठी किती सूट आहे. बघून घ्या, SC STसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. ओके, तर सूचना मित्रांनो, बाकी जे सविस्तर माहिती आहे ना लवकरच उपलब्ध होणार आहे. मी तुम्हाला माझ्या चॅनलवर व्हिडिओ बनवून नक्कीच तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. अजून बाकी थोडा म्हणजे पेमेंट किती असणार आहे म्हणा, अजून फॉर्म कधी चालू होणार आहे, फॉर्मची तर एंडची डेट सांगितलेली आहे मित्रांनो. तर पूर्ण डिटेल अजून काय सविस्तर माहिती आला ना मी नक्कीच व्हिडिओ अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ना ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you watching for my video.